छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आमच्या गावामध्ये पूर्ण घरांना तडे गेले, अतोनात घरांची नुकसान झाली, शेतीची पण नुकसान झाली, लोकांच्या पाईपलाईनीची नुकसान झाली. सरकार याच्याकडे दुर्लक्ष करू राहिले.
समृद्धी महामार्गाचे काम करणाऱ्या कंपनी विरोधात धामणी गावातील महिलांनी काम बंद केलंय. इगतपुरी तालुक्यात धामणी येथे समृद्धी महामार्गाचं काम सुरू असून हे काम अंतिम टप्प्यात आहे. धामणी गावातून या महामार्गाचं काम सुरू असून राज इन्फ्रा कंपनी हे काम करते. मात्र हा महामार्ग करण्यासाठी ज्वलनशील रसायन वापरून ब्लास्टिंगचे काम पूर्ण करण्यात आले आणि राज इन्फ्रा ही कंपनी स्थानिक प्रशासनाला हाताशी घेऊन ग्रामस्थांवर दडपशाही करण्याचा प्रयत्न करते. याबाबत येथील स्थानिक महिला गेल्या पाच महिन्यांपासून घराच्या आणि शेतीच्या भरपाईसाठी मागणी करत असून उपोषण देखील करत आहे. मात्र स्थानिक प्रशासन याबाबत कुठलीच दखल घेत नसून जिल्हाधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करावी, संबंधित कंपनीवर कारवाई केली नाही तर काम सुरू करू देणार नाही असा इशारा संतप्त महिलांनी दिलाय. दरम्यान शहात्तर दिवस उपोषण करूनही शासन वेठीस धरत आहे. यावेळी गेल्या महिन्यापूर्वी तहसीलदार आणि राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी उपोषण करताना सांगितलं होतं की तुमच्या घराचे जे नुकसान झालंय त्याचे मूल्यमापन करून आम्हाला पत्र सादर करा, तुम्हाला नुकसान भरपाई देण्यात येईल असं प्रशासनाने सांगितल्यानंतर गेल्या महिन्यात महिलांनी हे काम चालू करून दिलं होतं. त्यानंतर संबंधित प्रकल्पधारकांनी मूल्यमापन केल्यानंतरही प्रशासन आणि कंपनी मदत देत नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी नुकसान झालेल्या घरांचे शासनमान्य स्थापित अभियंत्यांकडून मूल्यमापन करून घेऊन रस्ते विकास महामंडळ आणि राज्य इन्फ्रा कंपनीला सादर केले. मात्र आता राज इन्फ्रा कंपनी आणि रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी नुकसान भरपाई देण्यास हात वर केले आहेत. शेतीचेही अतोनात नुकसान झालं असून पाईपलाईनचे देखील नुकसान झालंय, तरी देखील कंपनी प्रशासन दखल घेत नाहीये. या विरोधात आता ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी आता पुन्हा आमरण उपोषणाचे हत्यार उपसले. मात्र ग्रामस्थांनी सांगितलंय की आमची घरेच महामार्गापासून शंभर मीटरच्या आत आहेत. सर्व अटीसह पत्र दिले असताना कंपनी शासनाला हाताशी धरून दडपशाही करत आहे. यावेळी रंजना भोसले, वैशाली भोसले, कलाबाई भोसले, सिंधुबाई भोसले, संगीता लाड, सोनाली लाड, हिराबाई भोसले, मीराबाई भोसले यांच्यासह गावातील शेकडो महिला उपोषण करतात.
आमच्या गावामध्ये समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे. काम चालू असताना आमच्या गावामध्ये पूर्ण घरांना तडे गेले, अतोनात घरांची नुकसान झाली, शेतीची पण नुकसान झाली, लोकांच्या पाईपलाईनीची नुकसान झाली. सरकार याच्याकडे दुर्लक्ष करू राहिले. वेळोवेळी आम्ही शासनाला याची दखल दिली तरी ते आमच्याकडे यायला पण तयार नाही आणि पाहायला पण तयार नाही.
आमचा सर्वे झाला.
आमचा सर्वे त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही सरकारी सर्वे केला, आम्ही सरकारी केला, खाजगी करा, आम्ही खाजगी केला.
सर्वे सरकारी झाल्यामुळे.
स- सरकारी सर्वे झाल्यानंतर त्याने आम्हाला व्हॅल्युशन तुम्हाला एक महिन्यामध्ये व्हॅल्युशन देऊ असं सांगितलं. त्याने आम्हाला आता बारा तारखेची मुदत दिली होती, आता आमची पंचवीस तारीख आली तरी आम्ही शांत बसलो, पण आता इडून पुढे आम्ही शांत बसणार नाही.
काम आम्ही चालू करून देणार नाही.
क- क- आमचे पैसे भेटल्याशिवाय आम्ही काम चालू करून देणार नाही. शासनाने आमची हा उद्याची उद्या भेटले पाहिजे.
जेव्हा आमचे राहिलेले व्हॅल्युएशन ते भेटले पाहिजे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.